सर, हा माझा सीव्ही.
तुमचा सी व्ही खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
मित्रो नमस्कार. तुम्ही पाहताय aakar digi nine आणि aakar digi नाईनच्या dg nine podcast या सिरीजमधला एक आगळा वेगळा podcast घेऊन आज मी तुमच्यासमोर आलो आहे. शहात्तर वर्षापूर्वी marathwada त एक मुक्तीसंग्राम झाला होता. त्याबद्दल फारसं कोणी बोलत नाही, कोणी चर्चा करत नाही. या मुक्तीसंग्रामाला हैदराबाद संस्थानाचीही पार्श्वभूमी आहे. हैदराबाद म्हटलं की तो nizamही आला. मग nizam, हैदराबाद, marathwada अशा सगळ्या या त्रिकोणाला जेव्हा आपण कुठेतरी एका परिप्रेक्ष्यात बसवू पाहतो आणि त्या परिप्रेक्ष्यातून जेव्हा इतिहासाकडे बघायला जातो तेव्हा त्यातून वेगळं चित्र बाहेर येतं. हे चित्र भयावह होतं, हे चित्र काहीसं धक्कादायक होतं, हे चित्र हिंदूंच्या दृष्टीने फार धक्कादायक होतं, हे मला खास ठासून सांगायचं. आणि हे सगळं सांगत असताना त्या घटनेमागची पार्श्वभूमी, तो इतिहास जो आजवर दुर्लक्षित राहिला आहे तो तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करावा असं मला वाटतंय. मी स्वतः काही इतिहास संशोधक किंवा अभ्यासक नाही आहे, पण जर या सगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकायचा आहे, या सगळ्या गोष्टींबाबत थोडंसं खोदकाम करायचं आहे आणि माझ्या हिंदू बांधवांना या सगळ्या हृदयद्रावक घटनेमागच्या एक एक छोट्या छोट्या ज्या काही घटना घडून गेलेल्या आहेत, ज्या जखमांच्या वर आलेली जी काही खपली आहे ती खपली ज्या दिवशी कोणी टवकारायला बघेल आणि त्यानंतर जे काही भळभळतं रक्त त्यातून बाहेर पडेल ते कदाचित या हिंदुस्थानाचा एक वेगळा इतिहास सांगून जाईल. आणि हा सगळा इतिहास समजण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत मी खास निमंत्रित केलं आहे डॉक्टर हर्षवर्धन आर्य यांना. हर्षवर्धन आर्य हे स्वतः इतिहास संशोधक आहेत, अभ्यासक आहेत. त्यांनी पुणे विद्यापीठातून एम फिल केलं आहे, पी एच डी केलं आहे आणि हे सगळं इतिहास या विषयावर केलेलं आहे. त्यांचा जो अभ्यास आहे या सगळ्या विषयावरचा तो आता आपल्या एकंदर वार्तालापातून उलगडतच जाईल.
तत्पूर्वी त्यांची ओळख करून देतो आणि त्यांना अभिवादन केल्यावर आपण या सगळ्या प्रश्नोत्तरांच्या मालिकेला सुरुवात करणार आहोत. डॉक्टर नमस्कार, aakar digi nine तुमचं स्वागत.
नमस्ते, जय Shriram.
जय श्रीराम. हैदराबाद मुक्तीसंग्राम, marathwada चा जो काही लढा ज्याला आपण म्हणतो, या सगळ्या गोष्टींकडे काही ठराविक लोकांचंच लक्ष गेलेलं आहे.
बरोबर
तुम्ही तर त्याच्यावर अभ्यास केला आहे, म्हणजे तुम्ही इतिहासाचं संशोधन करत असता, इतिहासावर अभ्यास करत असता, त्यातून हा सगळा एक अध्याय उलगडलेला आहे. त्याच्यावर तुम्ही जो अभ्यास केला आहे, तुम्ही पी एच डी केली आहे, पण हा जो काही इतिहास आहे जो आपल्यापासून लपवला गेला आहे, मुळातच आता शहात्तर वर्ष पूर्ण झाली सतरा सप्टेंबरला या सगळ्या संग्रामाला, पण कुठे काही फारसा गाजावाजा झाला नाही.
झालं, बरोबर
काही ठराविक लोकांनीच फक्त त्याच्यावरती समाज माध्यमांवर काही पोस्ट टाकल्या होत्या. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या पिढीला किंवा या तरुण पिढीला माहिती असायलाच हव्यात. त्याहीपेक्षा आत्ताची जी पिढी पन्नाशीत आहे माझ्यासारखी, त्यांनाही फारसं या सगळ्या संग्रामाबद्दल काही माहिती नाही आहे. हे दुर्दैव आहे, कारण भारतीय स्वातंत्र्य लढा ज्यांनी पुस्तकात वाचला आहे त्यांच्या दृष्टीने हा जो काही हैदराबाद मुक्तीसंग्राम होता किंवा marathwada चा मुक्तीसंग्राम होता तो फारसा वाचनात आला नाही म्हणा, किंवा त्याच्यामागची काही सुप्त कारणं असतील ती कारणंही मला तुमच्याकडून जाणून घ्यायची आहेत.
बरोबर बरोबर
पण सगळ्यात आधी मला जो प्रश्न माझ्या मनात येत होता आणि जो मला तुम्हाला विचारायचा आहे त्या प्रश्नाने सुरुवात करूया. तो प्रश्न आहे की हे जे काही हैदराबाद संस्थान होतं ना, हा एक हिंदुस्थान नावाचा जो अखंड खंडप्राय देश आपला जो होता त्याच्यावरती मुघलांनी आक्रमणं केली, नंतर ब्रिटिश आले आणि ब्रिटिशकालीन भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपण झटलो, आपले पूर्वज झटले.
बरोबर.
त्या कालखंडात एक हैदराबाद संस्थान, मुस्लिम शासक असलेलं, इस्लामी राजवटीचं, याची पाळंमुळं नेमकी कुठे होती, म्हणजे कुठून आले हे सगळे?
धन्यवाद सर. आता हैदराबाद संस्थान, जसं तुम्ही प्रश्नाच्या सुरुवातीला सांगितलं की या इतिहासाकडं नेमकं दुर्लक्ष का झालं, याचं कारण आहे की स्वातंत्र्यानंतर इतिहास लिहिणारे आणि सत्तेत असणारे ज्या ठराविक विचाराचे होते त्याला आपण मुस्लिम तुष्टीकरण असं म्हणतो, त्या अँगलनं. आणि दुसरं म्हणजे हा जो लढा होता हा विशुद्ध धर्मयुद्ध होतं, कारण याच्यामध्ये धर्माचा अँगल असल्यामुळं अनेक लोकांनी लिहिताना इतिहास या धार्मिक संघर्षाला दूर ठेवण्याचा प्रयत्न केला आणि जो इतिहास लिहिला गेला तो एक संघटना काही व्यक्तींच्या माध्यमानं लिहिला गेला. पण ज्या प्रकारे एखादी घटना इतिहासात घडत असते त्याला एक कारण मीमांसा असते. कुठलाही संघर्ष, कुठलीही क्रांती ही अचानक जन्माला येत नसते, तिच्या पाठीमागे खूप खूप मोठी कारण परंपरा असते. तर तशी या मुक्तीसंग्रामाला जी पार्श्वभूमी होती ती धार्मिक पार्श्वभूमी होती. याचं कारण होतं की पंच्याऐंशी टक्के हिंदू प्रजा होती आणि या संस्थानात अकरा टक्के केवळ मुसलमान लोक होते आणि त्यांचा राजा हा मुस्लिम होता. आणि
बरं, मी ते त्या त्या सगळ्या गोष्टींवर येतोय. याची सुरुवात म्हणजे हा राजा जो मुस्लिम होता, तिथेच माझ्या प्रश्नाचं मूळ आहे की हा आला कुठून?
हां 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 याचे आजोबा जे होते, हैदराबाद संस्थान जे स्थापन झालं सन सतराशे चोवीसमध्ये स्थापन झालं. nizam उल मुल्क आसफजहा प्रथम या दक्षिणचा सुभेदार असणाऱ्या पहिल्या निजामानं हे राज्य स्थापन केलं. त्याचे आजोबा खाजा आबिद हे तत्कालीन बुखारा राज्य, त्या बुखारा राज्यामध्ये समरकंदच्या जवळ आलियाबाद नावाचं गाव होतं, तिथले रहिवासी होते. ते क्रूरकर्मा औरंगजेबाच्या काळात भारतात आले आणि त्यांनी त्याची सेवा जॉईन केली. जेव्हा nizam उल मुल्क हा दक्षिणेचा सुभेदार होता तेव्हा त्याला सतत सतत असं वाटायचं की औरंगजेबानंतर आलेले शासक हे कट्टर मुस्लिम दृष्टीनं राज्य चालवणारे योग्य नाही आहेत. म्हणून त्यानं काही काळ राजकारणातून एक निवृत्तीसुद्धा घेतली होती. आणि त्याला सतत असं वाटायचं की औरंगजेबानंतर आलेले शासक हे इस्लामचं धोरण पूर्णपणे राबवत नाही आहेत आणि त्याच्या मनामध्ये कुठंतरी स्वतंत्र इस्लामिक राज्याची भावना वाढत होती आणि हेच त्यानं दक्षिणेचा सुभेदार असताना साध्य केलं आणि सतराशे चोवीसमध्ये आपल्या आसफजाही घराण्याची सुरुवात केली. या nizam उल मुल्कला nizam ही पदवी मोगल सम्राटानं दिलेली पदवी होती आणि हीच पदवी त्या सातही शासकांना लागू होती. या घराण्यात सात शासक झाले. पहिला nizam उल मुल्क आणि nizam मीर उस्मान खाली हा अली हा अंतिम शासक.
शेवटचा.
या लोकांच्या डोक्यामध्ये एक प्रवृत्ती अशी होती की हे याचे जे आजोबा होते nizam उल मुल्कचे, ते स्वतःला मोहम्मद पैगंबरांचे जे सासरे होते अबू बकर त्याचे वारस समजायचे आणि त्यांचे शिक्षा दीक्षा हे देखील इस्लामचे त्यावेळेसचे प्रसिद्ध विद्वान शेख सुहाउद्दीन वर्दीद्वारा झाली होती. म्हणजे ह्यांच्या मूळ वंशातूनच ही भावना आपल्याला आलेली पाहत पाहता येते कट्टरतावादाची, जी पहिल्या निजामापासून अंतिम निजामापर्यंत आपल्याला चालू झालेली होती. मग हे राज्य जवळपास दक्षिण भारतामध्ये सतराशे चोवीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस सुमारे दोनशे पंचवीस वर्ष या घराण्याची सत्ता दक्षिण भारतात होती. एकूण सात nizam या घराण्यात झालेले आहेत आणि हा हैदराबाद मुक्ती आंदोलन जे सुरुवात होतं ते अंतिम निजामाचं जे ध्येय होतं दार उल हर्बला दार उल इस्लाम करणं, त्याला आपण गजवाई हिंदचे स्वप्न आजकाल बी सगळेजण लोक पाहत आहेत आणि आपण त्याला फेस करतोय, तर त्याच्या मनात ही भावना आली आणि तिथपासून हा संघर्ष अतिशय प्रखर झाला.
अशा प्रकारे हा एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत गेला. पण इतिहासाकडे पाहणारे लोक असं म्हणतात की जसं गेल्या वर्षापर्यंत भाषणं झाली, इवन काँग्रेसचे जे इतिहासकार आहेत अनंत भालेराव, त्यांचा मुलगा शशिकांत भालेरावनं माहिती संपर्क कार्यालयाचं जे नांदेडचं यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर मुलाखत देताना सांगितले की गोविंद पानसरे हे पहिले हुतात्मा होते. गोविंद पानसरेंचं बलिदान झालं अठ्ठेचाळीसला, त्याच्या आधी सदोतीसला हुतात्मा वेदप्रकाशचं बलिदान झालं. मग ते आर्य समाजाचे बलिदान, हिंदू महासभेचे बलिदान मान्य करत नाहीत. मग गोविंद पानसरेंना आम्ही हुतात्मा मानतो, नाही असं नाही ना, पण अठ्ठेचाळीसला व्यक्ती जो बलिदान दिला तो पहिला हुतात्मा कसा होईल? म्हणजे या लोकांनी असा एक प्रोपोगंडा तयार केला की nizam हा काही हिंदूंचा अहित करणारा नव्हता, त्याची एक चांगली इमेज बनवण्याचा प्रयत्न केला. दुसरं म्हणजे जी काही व्याख्यानं गेल्या वर्षापर्यंत मी ऐकली आणि ज्याच्या न्यूजपेपर कटिंग्स आल्या त्याच्यामध्ये व्याख्यात्यांनी जे तथाकथित आजचे समाजवादी आहेत त्यांनीही लोकांच्या मनावर असं बिंबवण्याचा प्रयत्न केला की हैदराबाद मुक्ती आंदोलन हा काही हिंदू मुस्लिम संघर्ष नव्हता. पण हे लोक एका विशिष्ट एजेंडानं काम करतात. ज्याप्रमाणे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रीयन लोकाला पहिल्या प्रथम स्वाभिमानानं आणि स्वधर्माभिमानाच्या भावनेनं जगायला शिकवलं, त्याच प्रकारे या हैदराबाद संस्थानात आर्य समाजाने आणि हिंदू महासभेनं काम केलेलं होतं. त्या कामाला ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात आणि मग आपले काही लोक यांना फोकस करून ते इतिहास लिहिला. परिणाम असा झाला की गेल्या शहात्तर वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या बहुसंख्य, इवन मी तर असं म्हणेन की नव्वद टक्के लोकांपासून हा इतिहास म्हणजे अज्ञातच ठेवण्यात आला. शासनानंही म्हणाव्या त्या प्रमाणावर याचं काही सेलिब्रेशन केल्याचं म्हणजे माझ्या तरी दृष्टीस नाही आहे. आणि व्याख्याते जे आहेत, जे आपण म्हणजे खरंच हिंदू लोकांवरील अन्याय अत्याचाराविरोधात आज व्यासपीठावरून उभा टाकतो, पण त्याची जाण असणारे इतिहास संशोधक, त्याची मांडणी करणारे वक्ते नसल्यामुळं हे ते तथाकथित समाजवादी लोक आहेत ते त्या दृष्टीने इतिहास लोकांच्या पुढं मांडतात. परिणामी असं होतं की महाराष्ट्रातील नव्या पिढीला तर सोडा, पण गेल्या दोन पिढ्यांना सुद्धा याच्या इतिहासाची पुसटशी सुद्धा जाणीव असेल असं मला तरी वाटत नाही आहे.
हाच इतिहास आपल्याला जाणून घ्यायचा आहे, म्हणून थोडंसं खोलात शिरून मला विचारायचं होतं की तुम्ही फार म्हणजे त्या एका माझ्या प्रश्नाचं उत्तर देताना जवळपास माझे पुढचे काही प्रश्न आणि त्याची उत्तरंही त्यात आलेली आहेत, पण एक प्रश्न जो मला खास करून तुम्हाला विचारावासा वाटतो की हा जो काही nizam होता, या निजामाची जी काही कट्टरतावादी भूमिका होती, हिंदू द्वेष्टे पण होतं, आणि जसं तुम्ही म्हणाला की त्याला दार उल हरबचं दार उल इस्लाम करायचं होतं, मध्ये अनेक त्यांच्या त्यांच्या व्याख्या आणि त्यांनी काही वेगवेगळ्या संज्ञा निर्माण केल्या होत्या.
दारुल इस्लाम बरोबर.
त्यात तर एक तुमचं आसिफिया एक आहे आणि इत्तेहाद आहे, मग रजाकार आले. या सगळ्या गोष्टींकडे मी येण्याआधी तुम्हाला असं विचारू इच्छितो की हा जो काही nizam होता त्याने मुघलांशीही बंड करून किंवा मुघलांच्याही विरोधात जाऊन स्वतःचं काहीतरी राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. दुसरी गोष्ट अशी की हा जो काही nizam जो आहे तो खरं तर एक अनौरस अवलाद होती असंही म्हटलं जातं.
करेक्ट आहे, करेक्ट आहे,
आता मी जसं सु सुरुवातीला म्हणालो की मी काही इतिहास अभ्यासक किंवा संशोधक नाही, कुठेतरी काही पुसटसं वाचलं आहे, कानावर आलं आहे, तर ह्या शंका कुशंका आहेत, याच्यावर अधिकारवाणीने बोलण्यासाठी म्हणून तुम्हाला बोलवलं आहे.
बरोबर, बरोबर,
तर मला ह्या दोन्ही गोष्टी मला तुमच्याकडून स्पष्ट करून हव्यात.
ठीक आहे. सन एकोणीसशे अकरामध्ये nizam मीर उस्मान अली हा सत्तेत आला. आपण ज्याप्रमाणे म्हणलात की हा निजामाची अनौरस संतती आहे आणि जनान खान आमतुज जोहरा बेगम जी पूर्वी हिंदू होती त्या जनानखान्यातल्या स्त्रीपासून
हा कोणाचा जनानखाना होता?
nizam मेहबूब अलीचा, त्याचे वडील, हां पहिले सहावे nizam, सहावे nizam
अच्छा, म्हणजे ह्या मीर उस्मानच्या वड हां, म्हणजे ह्या सगळ्या त्याच्या तसं बघायला गेलं तर माता होत्या.
नाही नाही हां
बापाचा जनानखाना म्हणजे ह्या ह्याच्यात सगळ्या आया झाल्या ना.
हो राईट.
हां,
तर त्याच्यातल्या एका स्त्रीपासून आमतुज जोहरा बेगमपासून हा जन्मास आला. हा निजामाची अनौरस संतती होती. हा काही राज्याचा वास्तविक अधिकारी पण नव्हता. ह्याच्या वडिलांनी याला स्वतः काही काळ नजरकैदेत बी ठेवलेलं होतं, कारण याचा सत्ता लोलुपपणा जो आपण पुढे संघर्षात पाहणारच आहोत हा त्याच्या दृष्टीस आलेला होता.
अच्छा.
मग यानं काय केलं की त्यावेळेला महाराजा किशन प्रसाद आणि काही नवाबांना घेऊन हा सत्तेत आला. आपला प्रश्न असा होता की ह्याच्यामध्ये हे नेमकं आलं कुठून, तर हे कट्टरतावादाचं बीज ह्याच्यामध्ये आलं अलीगड मुस्लिम विद्यापीठातून. कारण या nizam मीर उस्मान अली खानची सगळी शिक्षा दीक्षा ही अलीगड मुस्लिम विद्यापीठातून झालेली होती आणि मग त्यानं तो करेक्ट विजन घेऊनच सत्तेवर आलेला होता. बरेचसे लोक असं म्हणतात की तू असा नव्हता तसा नव्हता, पण तुम्ही त्याच्या शिक्षणाचं मूळ जर पाहिलात तर तो अलीगडचा होता. तर त्याच्या स्पष्ट करत असताना त्याची एक कविता मी तुम्हाला सांगतो, अर्थात ते नंतरच्या काळात आलेली होती पण त्याचं विजन आपल्याला स्पष्ट करेल. तू किशन प्रसाद है, तू किशन प्रसाद है, मैं खुदा प्रसाद हूँ, दीन का उस्मान हूँ. त्याच्या दीनच्या राज्याची कल्पना, दीन का उस्मान हूँ, कुफ्र का जल्लाद हूँ. दीनचं राज्य स्थापन करण्याची त्याची भावना बघा. तो उस्मान या शब्दाचा अर्थ होतो अजगर, साप किंवा सापाचं पिल्लू, हा अरबी भाषेतला शब्द आहे. तर तो बहुसंख्य हिंदूंना गिळंकृत करण्याची भावना व्यक्त करतो. आता ज्या वेळेला शासक अशा कविता करत असेल तर स्वाभाविक त्याचं राज्याचं धोरण तसं असतं. जेव्हा हा एकोणीसशे अकरामध्ये सत्तेवर आला तेव्हा त्यानं वडिलाच्या जनानखानातल्या दोनशे बायकांपैकी ज्या चांग चांगल्या चांगल्या सुंदर बायका होत्या त्यांना आपल्या जनानखान्यात ठेवून गेलं. विकृत बुद्धी म्हणजे यांच्या आयडिओलॉजीमध्ये कुठंही ते गैर नसल्यामुळं त्यानं वडिलांच्याच जनानखान्यातल्या बायका आपल्यासाठी वापरल्या. आणि जेव्हा पोलीस ॲक्शनमध्ये त्याच्या जनानखान्याच्या ड्रेनेज सिस्टमला उघडलं गेलं तर तेव्हा त्याच्यात अनेक हाडांचे सांगाडे मिळालेले आहेत. म्हणजे अनेक मध्ये किती संपले की त्याचा काही हिशोब नाही आहे. तर अशा पद्धतीनं विकृतीनं हा सत्तेवर आला.
येताच एका सुनियोजित पद्धतीनं त्यानं आपलं इस्लामीकरणाचं धोरण सुरू केलं. त्याच्यामध्ये पहिला टप्पा होता कुठल्याही राज्यातल्या लोकांच्या इतिहास, संस्कृती आणि शिक्षणाला पूर्णतः तुम्ही मारलं की तो समाज हा नष्ट होण्याच्या मार्गावर असतो. nizam मीर उस्मान अली ज्या वेळेला सत्तेत आला त्यावेळेला संस्थानात हिंदू धर्मीय लोकांच्या पाच हजार शाळा होत्या. आपल्या सत्तेत येताच त्यांना चार हजार नऊशे बंद करून टाकल्या. आणि तुम्ही ज्याप्रमाणे म्हणलात की मराठी भाषिक प्रदेश marathwada, कानडी भाषिक प्रदेश आणि तेलुगू भाषिक प्रदेश, इथं कुणाचीही उर्दू भाषा नव्हती. उर्दूशी कुठल्याही लोकांचा काहीही संबंध नव्हता. त्यानं सत्तेवर येताच उर्दूला राजभाषेचा दर्जा दिला. आता आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत. तुमच्या किंवा माझ्या मुलांना कुठल्या तरी प्रायमरी हायस्कूलमध्ये जाऊन उर्दूमधून शिकायचं आहे आणि घरी आपण त्याच्यावर सगळे आपले संस्कार करतो सनातनी. तर तुम्ही याच्यामध्ये अनुभव घ्या की म्हणजे आजच्या काळात छोट्या मोठ्या जरी आपल्या पंतप्रधानांकडून चुका झाल्या तर लोक त्या शाहीनबागमध्ये बसून प्रदर्शन करतात. तर काय परिस्थिती असेल म्हणजे त्या मुलांची, त्या पालकांची, की त्यांना शिक्षणाचं माध्यम उर्दू. ज्या शाळा त्या राज्यामध्ये सुरू होत्या त्या अंजु अंजुमने इस्लामच्या सुरू होत्या आणि जे शिक्षक होते ते मुसलमान होते. मग तुम्हाला तुमचा शिक्षक त्या वर्गामध्ये इस्लामचं महत्त्व सांगत होता, म्हणजे हे काय करायचं होतं, त्याला कन्व्हर्जन करायचं होतं. लोकांना हे दिसून येत नाही. मग ज्या शाळा लिमिटेड चालू ठेवल्या त्याच्यामध्ये मुस्लिम आक्रमकांचा इतिहास हा महान दाखवून करण्यात आला. आज जेव्हा आम्ही आमच्या अभ्यासक्रमातून अकबर महान याला हटवतो, कारण आम्ही आणि इंडियन नॉलेज सिस्टम आता ज्या सरकारनं नवीन शिक्षा नीतीमध्ये ते इंट्रोड्यूस केलं आपल्याला आणि आपला सत्य सनातन वेद वगैरे आपण सगळं त्याच्यामध्ये ॲड करतोय, तर बरेचसे लोक दुखी आहेत. का बरं बाबा, मग निजामानं तर ज्या आक्रमकांनी भारतावर आक्रमण केलं, हिंदूंच्या कत्तली केल्या, देवळं पाडली, भयंकर नरसंहार केले, तर त्या लोकाला महान म्हणून त्या संस्थानातल्या पंच्याऐंशी टक्के प्रजेला शिकावं लागत होतं ना. कोण या अत्याचाराविरोधात बोललं त्यावेळेला? आणि सत्तेवर येताच त्यांना धाराशिवचं उस्मानाबाद केलं. आता महाराष्ट्र शासनानं परत धाराशिव केलं. परी काही तथाकथित लोकांना अजूनही दुःख वाटतं की धाराशिव ते म्हणत नाहीत, छत्रपती संभाजीनगर आत्ता झालेलं आहे. त्यानं नगरांची, गावांची नावं बदलली. का बरं बदलली? याच्या मागे त्याचा करेक्ट विजन होता. जे बुद्धिवादी लोक ह्या धोरणांना समजू शकतील त्यांना ह्या बदल लक्षात येईल. का त्यानं आपल्या सत्तेवर येण्याची आठवण म्हणून त्यानं उस्मानाबाद केलं, की त्याचं नाव उस्मान होतं डायरेक्ट. मग अशी त्यानं अंबाजोगाईला मोमिनाबाद केलं, निजामाबाद आणलं, सगळे अशा प्रकारे गावांची नावं बदलली. म्हणजे तुमची संस्कृती, तुमचा धर्म, तुमची विचारसरणी नष्ट करण्यासाठी तो स्टेप बाय स्टेप जात होता. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांना वाचता येत नव्हतं, तुम्ही शिवाजीचा पोवाडा म्हणू शकत नव्हता, तुम्ही दुर्गादास राठोडांना वाचू शकत नव्हतात, तुम्ही महाराणा प्रतापचं जीवनचरित्र वाचू शकत नव्हतात. का बरं?
हिंदूंनी कुठल्याही प्रकारे सशक्त व्हावं हे त्याला मान्यच नव्हतं. मग तो आम्हाला वाचायचं काय, त्यांच्या प्रोपगोंड्यानुसार जी त्यांनी पुस्तकं तयार केलेली होती ती आम्ही वाचायचं. आज तो जाकीर नाईक भारताच्या बाहेर जाऊन असे स्टेटमेंट देतो की जोपर्यंत अंतिम यहुदी मरणार नाही तोपर्यंत संघर्ष चालू ठेवा. आज भारतात हे कट्टरतावादी लोक त्या हमाससाठी मदत मागतात. मग तुम्ही हे लक्षात ठेवा की त्यावेळेला हिंदू लोकांना बळ कोणी दिलं? ते बळ दिलं आर्य समाजानं, हिंदू महासभेनं दिलं. मी तर आज असं म्हणेन की आपला अंतिम आणि निर्णायक संघर्ष हा जिहादशी आहे. अंतिम आणि निर्णायक, अंतिम आणि निर्णायक मी या दृष्टिकोनातून म्हणतो की बांगलादेशमध्ये हिंदूंचं काय झालं तुम्ही पाहिलेलं असेल. ज्या वेळेला लोक असं स्टेजवरून आपण ज्या प्रकारे जय श्रीराम जय श्रीकृष्ण म्हणतो, लक्षात घ्या, श्रीराम आणि श्रीकृष्णांचं एक विजन होतं. त्यांनी भारताला एक अखंड भारतात चक्रवर्ती साम्राज्य निर्माण केलं होतं. तसं श्रीराम आणि श्रीकृष्णासारखं सुदर्शन चक्र हातात घेऊन आपल्याला आपल्या धर्माचं रक्षण करावं लागणार आहे. आणि आपला हा आज घडीला हिंदू लोकांचा आंतरिक आणि बाह्य संघर्ष सुरू आहे, जो त्याही वेळेला होता. कशा पद्धतीनं? एक तर काय झालेलं आहे की आपला आंतरिक संघर्ष या अर्थाने की आप जगामध्ये जसं सर्वच धर्मात, मला कोणाला असं विशेष टार्गेट करायचं नाही, जे झालं ते झालं, ज्या कुप्रथा आल्या त्या कुप्रथांना दूर करून महर्षी दयानंदांनी वेदभाष्य केलं. जर तुम्ही आज कुठल्याही मुसलमान माणसाला विचारलं की तुझा धर्मग्रंथ कोणता आहे, तो सांगेल कुराण आहे. ख्रिश्चनाला विचारा तो सांगेल बायबल आहे, किंवा अजून कोणाला विचारा त्यांचे धर्मग्रंथ आहेत. पण हिंदू लोकांना वेद माहीत नाही. त्याचं कारण काय? आपण वेदांपासून दूर आलो. मग दूर आल्यानंतर काय झालं, अनेक त्याच्यामध्ये प्रक्षिप्तता आल्या. महर्षी दयानंदांनी हे सिद्ध केलं की जात ही मनुष्य निर्मित व्यवस्था आहे, ती ईश्वर निर्मित व्यवस्था नाही आहे. आणि हिंदू धर्मात आलेल्या ह्या सगळ्या कुप्रथा कालोघात लोकांनी आपले उद्दिष्ट चालू ठेवण्यासाठी ते ॲड केलेत. म्हणून काशी शास्त्रार्थ झाला आणि सिद्ध केलं संस्कृत व्याकरणाच्या आधारावर की वेदामध्ये हे कुठंच काही नाही आहे. मग तुम्हाला आज काय करावं लागेल, जर तुम्हाला तुमचा अंतिम संघर्ष ज्या जिहाद्यांशी आहे, जे पावलं पावलाला तुम्ही बातम्या पाहतात, त्यांच्यापासून स्वतःचं अस्तित्व जर तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्हाला वेदाकडं परत यावं लागेल. का? वेदच तुमच्यातले भेद संपू शकतात. कशा दृष्टीनं? तुम्ही जातीपातीत विभागलेले आहात, तुम्ही विचारसरणीत विभागलेले आहात. आणि ज्या वेळेला आजचा गांधी संसदेमध्ये हिंदू लोकांना हिंसक म्हणतो आणि त्याच्यामागे टाळ्या वाजवणारे हिंदू लोक बघितल्यानंतर मला आश्चर्य वाटायला लागतं की म्हणजे नेमकं आपण जातोय कुठं.
ज्यावेळेला ही लोकं म्हणतात की अंतिम यहुदी जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत संघर्ष चालू ठेवा, तो अनेक देश फिरायला लागलाय, कट्टरतावाद वाढायला, युरोप जळायला लागलाय, अमेरिकेत काय प्रश्न आहेत, तुम्ही ह्याच्यावरूनही बोध घेत नाहीत. बंगालमध्ये काय परिस्थिती आहे, मी सांगतो इंटेलेक्च्युअली सगळ्या पातळींवर काम चालू आहे आणि लव जिहाद, रेल्वे जिहाद, इंटेलेक्च्युअल जिहाद सगळ्या प्रकारात काम चालू आहे. आणि ह्यांचं सगळं उद्दिष्ट आहे तबलीग. तबलीगचा अर्थ आहे धर्मांतरण आणि निजामानं तेच केलं. History repeats itself, इतिहासाला इतिहासाची पुनरावृत्ती होते. मग इतिहास का शिकावा? फ्रान्सिस बेकन नावाचा एक विद्वान लिहितो की इतिहास ही मनुष्याला सुज्ञ बनवणारी ज्ञानशाखा आहे. मग बरेचसे लोक मला असं प्रश्न करतात की परवाच एकाचा फोन आला, त्यांनी सांगितलं की काय हो आता हे गडे मुर्दे उकडून काय करायचं? मी म्हणलं आज पण शिवछत्रपतींचा इतिहास जेव्हा वाचतो आम्ही तर महाराष्ट्रीयन लोकांच्या अंगावर काटे येतात. आपल्या प्रेरणा जेव्हा मरून जातील तुमच्या जगण्याचं काही राहणार आहे का अस्तित्व? इतिहास त्यात बोध घ्यायचा. आणि जर आपल्याला नव्या पिढीला इवन आपल्या लेकरांना एक चांगलं ध्येय आणि चांगलं जग द्यायचं असेल तर तुम्हाला पण दंड थोपटून जिहाद्यांच्या पुढं उभा टाकलं पाहिजे. परवा कोणीतरी एक शक्ती प्रदर्शनाची रॅली काढली होती, ते यंत्रणेवर दबाव आणतात, ते संघटित आहेत, तुम्ही संघटित राहू शकत नाहीत. ते अनेक लोकांवर केसेस टाकतात, त्यावेळेला तुम्ही कुठं असता? तुम्ही आपण कुठून तरी फक्त भाषा करतो ते एका रूममध्ये बसून, पण तुम्ही जोपर्यंत ग्राउंड लेवलला उतरणार नाहीत. मी आम्ही लहानपणी जे गाणं म्हणायचो त्याच्यामध्ये एक बोल होते, वेदना जाणावयाला जागवू संवेदना. मग तुमच्या तुम्हाला लोकांच्या वेदना कधी कळणार आहेत? जेव्हा तुमच्यातल्या संवेदना जाग्या असतील आणि ह्या संवेदना तुम्हाला जाग्या कराव्या लागतील. आणि जोपर्यंत तुम्ही आसपासच्या घटनांना बघून जागे होणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला संघर्षाची तीव्रता कळणार नाही. म्हणून हा आंतरिक आणि बाह्य संघर्ष आहे. दुसरं असं आहे की इस्लामला सह अस्तित्व मान्य नाही आहे, म्हणजे इस्लाम दुसऱ्या धर्माचं अस्तित्व मान्य करत नाही आहे. त्यांच्या कुराणामध्ये पाचशेपेक्षा अधिक आयाती अशा आहेत की ज्या सांगतात की काफिरांना नष्ट करा, त्यांच्यावर काबू करा. एक त्याच्यामध्ये आणखीन सर्क्युलर्स आहेत माझ्याकडं की ते सांगतात की जोपर्यंत कुठलाही हिंदू किंवा काफीर तुमचा मित्र बनू शकत नाही जोपर्यंत तो मुसलमान होणार नाही. ह्याच्यासाठी तबलिगी जमात आहे, ज्या संघटना काम करायला लागले, त्याचं पूर्ण ध्येय आहे की लव जिहाद आहे. तुम्ही बघा प्रत्येक मुलींचं धर्मांतरण केलं जातं, ॲपच्या माध्यमातून धर्मांतरण चाललेलं आहे, शाळेमध्ये धर्मांतरण चाललेलं आहे, क्लासमध्ये ते धर्मांतरण चाललेलं आहे, प्रत्येक माणूस कामाला लागलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जोपर्यंत तुम्ही तुमच्या मुलांना वेद, रामायण, महाभारत, गीता, उपनिषद, दर्शन सांगणार नाहीत, त्यांना स्वाध्याय घेणार नाहीत, तोपर्यंत त्याच्या मनामध्ये तुमच्या धर्माभिमानाची भावना राहणार नाही. आणि जरूर तुम्ही महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज ज्या असंख्य नररत्नांनी या जिहाद्यांना थोपवण्यासाठी बलिदान दिलं त्यांचा जरूर इतिहास आपल्या लेकरांच्या पिढीला सांगावा आणि त्यांना याच्यातून उद्बोधन घ्यायला शिकवावं की बाबा आता तुझ्या पुढे हे असणार आहे की येणारा काळ युरोपनं शरणार्थ्यांना ज्या भावनेतून प्रवेश दिला, आज जेव्हा ते जळायला लागलेत तेव्हा त्यांना आतंकवाद काय आहे कळाला. ज्यावेळेला आम्ही सांगायचो की भारत सांगायचं की आतंकवाद असा आहे, आतंकवाद तसा आहे, त्यावेळेला जग आम्हाला शिकवण द्यायचं की आतंकवाद नाहीच आहे. <laughs> आज जगाला जेव्हा चटके बसायला लागलेत तेव्हा सगळेजण भारताकडे आशेनं बघतायत. त्याचं कारण आहे आपला धर्म, आपली संस्कृती आणि विश्वकल्याणाची भावना जर जी कुठे आहे ते आपल्या धर्मग्रंथात आहे. आपला धर्म असं सांगत नाही की तुम्ही लोकांच्या सरसगस कत्तली करा. कुठं लिहिले? गीतेत लिहिले का रामायणात लिहिले का महाभारतात लिहिले? पण स्वधर्म आणि संस्कृती रक्षणासाठी तुम्हाला बुद्धी आणि शस्त्र संपन्नता राहावी लागेल. तुम्हाला ह्याच्यासाठी तुमच्या पिढ्यांना तयार करावं लागेल. आणि इवन डे बाय डेचं वर्क आहे, तोपर्यंत तुम्ही थोपू शकणार नाहीत. आणि जेव्हा थोपू शकणार नाहीत त्यावेळेला तुमचं अस्तित्व संपून जाईल. आणि बांगलादेशमध्ये जसं सगळेजण एकत्र आले, कॅन्डल्स घेऊन बसले, ते का आले? जेव्हा त्यांना आता वाटलं की बाबा आता एकत्र येण्याशिवाय मरण्याशिवाय पर्याय नाही दुसरा, जेव्हा ते कटायला लागले तेव्हा त्यांना जाणीव झाली एकतेची.
बरोबर आहे.
तर ही एकतेची जाणीव माणसाच्या मनात निर्माण होण्यासाठी आपल्याला इतिहास शिकायचा आहे आणि त्याच्यातून बोध घ्यायचा की आमचे पूर्वज कसे लढले. राम आणि कृष्ण हे आमच्या सत्य सनातनचा आधार आहेत. आणि जय श्रीराम म्हणण्यापेक्षा रामांसोबत शस्त्र उचलायला शिका. श्रीकृष्णासारखं सुदर्शनधारी श्रीकृष्णाचं तुम्ही प्रतिमा प्रत्येक ठिकाणी घरात सु श्रीकृष्णांनी सुदर्शन उचललेलं आणि महाभारताच्या युद्धात कृष्ण आहेत, ही फोटो तुम्ही सगळ्यांनी घरी लावा. बघा तुमच्या पिढीवर का योद्ध्या श्रीकृष्णाचा कसा प्रभाव पडतो. आणि हे केलं पाहिजे. त्यांना योद्ध्याच्या रूपमध्ये तुम्ही जोपर्यंत बघणार नाहीत आणि जिहादसमोर, आतंकवादासमोर दंड थोपटून जोपर्यंत तुम्ही उभारणार नाहीत तोपर्यंत त्यांनाही कळणार नाही. तर ते जमावाच्या पद्धतीनं आपल्या मागण्या मान्य करतात. मी काही गोष्टी अशा वाचल्या की जेव्हा जनसंख्या वाढते तेव्हा कुठेतरी बिहारमध्ये शुक्रवारची सुट्टी आली. निजामी राज्यात हेच झालं.
तर जसं तुम्ही आता म्हणालात की इतिहासाकडून शिकलं पाहिजे, इतिहास समजून घेतला पाहिजे, आणि त्याच अनुषंगाने तुम्ही बऱ्याच गोष्टी सांगितल्यात. म्हणजे आपल्या आपल्या इतिहासात जे काही लिहून ठेवलं आहे, जे काही मांडलेलं आहे, अगदी त्यात रामकृष्णाचाही उल्लेख झाला. त्याचसोबत आता असाही जो इतिहास आहे ज्याच्यावर आपण खास करून चर्चा करतोय, हाच marathwada मुक्तीसंग्राम किंवा हैदराबाद संस्थानाचं जे विलिनीकरण झालं, या सगळ्या गोष्टींचा एक इतिहास आहे, तो थोडा विस्तृतपणे जाणून घेणं गरजेचं आहे, कारण त्यात अनेक गोष्टी दडलेल्या आहेत.
बरोबर बरोबर.
या निजामानं नेमका कसं ते क्रूर शासन केलं आहे तिकडे, किती हिंदूंवर अत्याचार केलेत, या सगळ्या गोष्टी आत्ताच्या पिढीला समजून घेता याव्यात यासाठीच आपला हा podcast आहे. आणि त्यानंतर जो संघर्ष झाला, हिंदू मुस्लिम संघर्ष झाला, जो कोणी भलेही मानत नसेल, पण जे अभ्यासक आहेत त्यांच्या मते किंवा जे घडून गेलं आहे, जे सत्य आहे ते कधी लपत नाही, त्यानुसार हा संघर्ष जो होता तो हिंदू मुस्लिमच होता. त्या सगळ्यांकडे आपल्याला वळायचं आहे. तुर्तास मी इथेच थांबतो. पुढच्या भागात आपण या सगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकूयात आणि आता या आपल्या चर्चेला तुर्तास विराम देऊयात. धन्यवाद.